शेतकरी बंधूंनो, साडेसात एच पीचा हा इंडियन पॉवर विडर rotavator. तर याला रोटावेटर सोबत वखर, कुळव, रेझर, कोळपणी यंत्र, सरी यंत्र हे सर्व अवजारे आपण या ठिकाणी जोडून देतो. तर कापूस असेल, तूर असेल, तसेच सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा या पिकांची वखरणी, कोळपणी, डवरणी तसेच फळबागांमध्ये रोटावेटर मारायचं काम तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याची पूर्ण माहिती घेऊ शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. तर मजबूत, आधुनिक आणि हेवी अवजार पाठीमागे जोडल्यामुळं आंतरमशागत सहजरित्या करू शकता. शेतकरी बंधूंनो नमस्कार. साडेसात एच पीचा इंडियन पॉवर विडर. तर शेतकरी बंधूंनो, या पॉवर विडरला रोटावेटर, वखर, कुळव, रेझर, सरी यंत्र, कोळप.